N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांची shahada तालुका कृषी कार्यालयात गर्दी. सतर्क नागरिक आणि सायरनमुळे विफल झाला सोन्याचे दुकान फोडण्याचा प्रयत्न. लाकडाचा ट्रक महामार्गावर पलटी. बिबट्याची सुखरूप सुटका. तळोदा शिवारातील विहिरीतून वनविभागाचे यशस्वी रेस्क्यू ऑपरेशन. जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालयात माजी विद्यार्थी संमेलन उत्साहात संपन्न. आता सविस्तर बातम्या. राज्य पुरस्कृत कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकांच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी तालुका कृषी कार्यालय shahada येथे मोठी गर्दी झाली आहे. उपविभागीय कृषी अधिकारी तानाजी खर्डे आणि तालुका कृषी अधिकारी काशीराम वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली आठ ऑगस्टपासून लाभ वाटप सुरू आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आधार कार्ड, सातबारा आणि सहमतीपत्र जमा करून अर्ज केला आहे. एक एकरपर्यंत क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना नॅनो डॅप आणि नॅनो युरिया प्रत्येकी पाचशे मिली लाभ देण्यात येत आहे, तर दोन एकरपेक्षा जास्त असलेल्या शेतकऱ्यांना याच्या दुप्पट लाभ दिला जात आहे. सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सोळा कर्मचारी, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक आणि मंडळ कृषी अधिकारी यांच्या देखरेखीखाली या योजनेचा लाभ दिला जात आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली असून रस्त्यांपर्यंत रांगा लागल्या आहेत. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी shahada पोलीस देखरेख ठेवत आहेत.
मी तालुका कृषी अधिकारी काशीराम वसावे. आमच्याकडे या चालू वर्षात राज्य पुरस्कृत सोयाबीन, कापूस व इतर तेलबिया उत्पादकता वाढ मूल्य साखळी विशेष कृती योजनेअंतर्गत ही योजना आहे. तर या योजनेअंतर्गत खरीप हंगामात ज्या शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीन लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्यांची उत्पादकता वाढावी म्हणून आम्ही आमच्याकडे उपलब्ध असलेल्या साठ्याप्रमाणे nano urea, nano D A P एका एकरला प्रति एक bottle nano urea, nano D A P वाटप करतो आहे, कारण त्याची विशेष उत्पादकता वाढावी हा आमचा मुख्य उद्देश आहे.
तर आत्तापर्यंत आम्ही आम्हाला आलेल्या टोटल कापूस आणि सोयाबीन बावीस हजार पाचशे ऐंशी नग आमच्याकडे उपलब्ध होत आहे.
आता आता
तर आम्ही गुरुवारपासून याने आठ ऑगस्टपासून आम्ही वाटप करतो आहे. तर आतापर्यंत ऐंशी टक्के वाटप झालेले आहेत. आमच्या स्टाफमार्फत जवळपास प्रत्येक दिवशी आम्ही सोळा कृषी सहाय्यक वाटपचं काम करत आहे, कृषी पर्यवेक्षण पर्यवेक्षणाचं काम करत आहेत आणि जरी गर्दी असली तरी आम्ही सुरळीत त्याचं हे करून वाटप करतो आहेत. तर जोपर्यंत हा साठा आमच्याकडे शिल्लक आहे तोपर्यंत ही वाटपाचा कार्यक्रम चालू राहणार.
N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील गायत्री ज्वेलर्सचे दुकान मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला. सतर्क नागरिक आणि सायरनच्या आवाजामुळे मोठ्या चोरीचा प्रयत्न फसला. तिन्ही अज्ञात चोरट्यांनी दुकानातून काही दागिने आणि रोख रक्कम लंपास केली, परंतु मोठा लुटीचा डाव टाळला गेला. स्थानिक रहिवासी सचिन लोहार यांनी सायरनाच्या आवाजामुळे चोरीची चाहूल घेतली आणि पोलिसांना कळवले. विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता दुकानाचे शटर अर्धवट उघडलेले दिसले. तपासादरम्यान रस्त्यावर काही दागिने सापडले. या चोरीचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. यात तीन अज्ञात चोरट्यांचा सहभाग असल्याचे समोर आले आहे. गेल्या वर्षीही अशा प्रकारे चोरीचा प्रयत्न झाला होता, असे दुकान मालकाने सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोगडे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
नेहमीप्रमाणे आम्ही अ, दुकान पाच वाजेला मंगल करून nandurbar येथे गेलो होतो. त्यानंतर अ, रात्री ठीक बारा वाजेला काही अज्ञात अ, चोरट्यांनी दुकान अ, उघडण्याचा प्रयत्न केला आणि ते माझं दुकानाचं एक शटर उघडण्यात प्रयत्न अ, त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला. परंतु योगायोगाने येणाऱ्या अ, आपल्या नागरिकांनी माझ्या दुकानाच्या सायरनचा आवाज ऐकून त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांना सतर्क केलं. त्यानंतर अ, तीन लोकांनी सदर दुकानात अ, घुसण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांनी थोड्याफार प्रमाणात जे दुकानात अ, लावलेले अ, डिस्प्लेला होतं अ, आपलं दागिने वगैरे, गल्ल्यातील रोख रक्कम आणि अ, चांदीचे दा- असे दागिने यांनी अ, चोरण्याचा प्रयत्न केला. त्यात अ, लगभग माझं सात ते आठ हजार रुपये रोख हे असे गल्ल्यात होते आणि लगभग <clears throat> दहा ते बारा हजार रुपयाची चांदी असा ऐवज हा त्यांनी लंपास केलेला आहे. परंतु नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि अ, सायरनच्या आवाजामुळे पुनश्च एकदा माझं दुकान अ, म्हणजे पूर्णतः लुटण्यापासून मला म्हणजे अ, त्यांना रोखण्यात यश आलं.
N D T न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर देवलीमाडी पेट्रोल पंपाजवळ लाकडाने भरलेल्या ट्रकचा अपघात झाला. रात्री आठ वाजता ट्रक पलटी झाल्याने महामार्गावर लाकडे पडून वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. हा अपघात रविवारी झाला, जेव्हा ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक महामार्गावर उलटला. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र ट्रकचे मोठे नुकसान झाले. अपघातामुळे ट्रकचे कॅबिन चिरडले गेल्याने चालक व सहचालक आत अडकले होते. प्रवासी किरण वळवी आणि इतरांच्या मदतीने काच फोडून त्यांना बाहेर काढण्यात आले. ट्रक पलटी झाल्याने महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोगडे यांच्या नेतृत्वाखाली विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी वाहतूक विरुद्ध दिशेने वळवण्यात आली होती, ज्यामुळे महामार्गावरील वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. ndt न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. तुळाजा तालुका तळोदा शिवारातील विजयसिंग भामरे यांच्या शेतात असलेल्या विहिरीत शिकारीसाठी फिरणारा बिबट्या पन्नास फूट खोल विहिरीत पडला. वन विभागाला मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री तात्काळ पथक घटनास्थळी दाखल झाले आणि बिबट्याला शिताफीने बाहेर काढण्यात आले. विहिरींच्या कठड्यांचा अभाव असल्याने बिबट्या शिकारीसाठी फिरताना विहिरीत पडला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान परिसरात गर्दी होऊ नये म्हणून ही माहिती गोपनीय ठेवण्यात आली होती. संध्याकाळी ऑपरेशन सुरू झाले आणि विहिरीत पाईप व कठड्यांचा आधार घेत बसलेल्या साधारण दीड ते दोन वर्षाच्या बिबट्याला दोर व खाट टाकून बाहेर काढण्यात आले. विहिराबाहेर येताच बिबट्याने तात्काळ जंगलाचा रस्ता धरला. या यशस्वी बचाव कार्यात वन विभागाचे अधिकारी लक्ष्मण पाटील, स्वप्नील भामरे, अर्पणा लोहार, व्ही एस माळी आणि सागर निकुंबे यांचा समावेश होता. N D T news bureau, Taloda. Shri Jaykumar Rawal अभियांत्रिकी महाविद्यालयात आयोजित माजी विद्यार्थी संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने संस्थेचे विकास अधिकारी आर टी गिरासे यांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एम पटेल, उपप्राचार्य बी डी गिरासे, तंत्रनिकेतनचे प्राचार्य एम डी पाटील व इतर मान्यवरांच्या हस्ते उपस्थित माजी विद्यार्थ्यांच्या पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत महाविद्यालयातील आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे आयोजन मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागाच्या वतीने करण्यात आले होते. या यशस्वी कार्यक्रमासाठी प्राध्यापक एन एन चित्ते, प्राध्यापक सी एन चौधरी, प्राध्यापक आर पी चौधरी, प्राध्यापक पी एस जाधव, प्राध्यापक एस एन पाठक, प्राध्यापक के डी सोनार, प्राध्यापक एफ एन अन्सारी यांच्यासह सर्व प्राध्यापकांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमानंतर उपस्थितांसाठी नाश्ता व जेवणाची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. संस्थेचे अध्यक्ष सरकार साहेब रावल व माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल समाधान व्यक्त करत आयोजकांचे अभिनंदन केले. N D T news bureau, Dondaicha.